तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण आणि कसे आहेत तुम्ही, बाकीचं काय चाललंय तुमचं? तर पुन्हा एकदा स्वागत आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ म्हणजे अपलोड करणार आहे, म्हणजे आज ब्लॉग करणार आहे मी. तर आज चाललोय मी गावाला, म्हणजे मी घरी चाललोय, म्हणजे पुन्हा एकदा आपण स्वर्गात जाणार आहोत. आणि माझं जरा काम आहे, म्हणजे आजोबांची जरा तब्येत पण बरी नाही, तर आजोबांना पण बघायला जायचं आहे. आणि माझे जरा पेपर आहेत, तुम्हाला मी जसं बोललो होतो मागच्या ब्लॉगमध्ये, आज तुम्ही जर बघितलं असेल तर नक्की जाऊन बघा. तर मला तिथं पेपर पण आहेत 5 तारखेपासून, तिथे म्हणजे तिथंच थांबणार आहे मी. तर आपल्याला भरपूर मजा येणार आहे आता. आणि आता आपण जाणार आहोत टॅक्सीने, म्हणजे आमची जी टॅक्सी आहे त्याच्याने आम्ही गावी जाणार आहोत. तर आता म्हणजे काळोख असणार आहे, जास्त काही एवढं काय दाखवू शकणार नाही, पण मी तुम्हाला उद्या जेव्हा उजेड होईल, म्हणजे उद्या सकाळी मी गावात असेल, तुम्हाला नक्की मी म्हणजे घर दाखवीन, माझं घरासमोरची वगैरे म्हणजे सगळं दाखवीन, विहीर वगैरे आमची आहे ती दाखवीन. आणि मग भरपूर काय काय गोष्टी असतील ते मी दाखवीन आणि भरपूर मजा करू आपण. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण सोबत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता पुढे भेटूया.
मित्रांनो, आता आपण जाणार आहोत या टॅक्सीने, म्हणजे आमचीच टॅक्सी आहे. तर आम्ही या गाडीतनं आता जाणार आहोत गावाला, म्हणजेच आमच्या घरी संगमेश्वरात. तर म्हणजे खूप मजा येणार आहे. आता काळोख आहे तर काय दाखवू शकणार ना रात्रीचं, पण उद्या सकाळी जेव्हा मी गावाला असेन तेव्हा म्हणजे तुम्हाला रस्ते वगैरे, कशेडी घाट आहे ना एक मोठा, तर तो पण दाखवीन कशेडी घाट वगैरे, आणि माझं आमच्या गावचं घर वगैरे सर्व दाखवीन आणि भरपूर मजा येणार आहे. आता गाडीत आमची आत्या आहे बसले, आता पप्पा सामान वगैरे आणायला गेलेत आणि आता आम्ही जाणार आहोत इथून, आता रबाळ्यावरून निघणार आहोत, काही अर्धा एक तासात निघू आम्ही. तर तुम्हाला जास्त काय दाखवू शकणार ना रात्रीचं मी, तर बघूया कसा होता आपला प्रवास आणि या प्रवासात सोबत राहा तुम्ही आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता पुढे भेटूया.
तर नमस्कार मित्रांनो, आता मी आहे चिपळूणमध्ये आणि मित्रांनो खूप थंडी आहे गावाला. तर रात्रीचा प्रवास मी दाखवू शकलो नाही, कारण का खूप काळोख होता, तुम्हाला काय दिसणार पण नाही, म्हणून मी काय दाखवलं पण नाही. आणि आता मी चिपळूणमध्ये आहे माझ्या आत्याच्या घरी, माझ्या मोठ्या आत्याच्या घरी आहे. आणि आता इथं चाय वगैरे पिणार आहे आम्ही, म्हणजे चाय वगैरे पिऊन झालं माझं. आणि बाकीचे सगळे जे आज आहेत आतमध्ये आहेत पप्पा वगैरे, तर ते लोक आत आहेत आणि म्हणजे खूप भारी वाटतंय थंडीमध्ये गावाला येणं, म्हणजे खूप म्हणजे काहीतरी वेगळंच आहे. आणि आता मला काही दिवस राहायचं आहे, तर आमच्या आत्या ह्या इथे राहते, बघा तुम्ही.
घर पण खूप सुंदर आहे, असं वाटतं गावाकडे आलोय. म्हणजे गावाकडेच आहे मी, तरी पण सांगतोय तुम्हाला. आमच्या आत्याचं घर, मोठ्या आत्याचं, म्हणजे इथं भाड्यानं राहते आमच्या आत्ते.
माझ्या गावात
5 वाजता.
तुमच्या राहिला असता.
तर मित्रांनो आता आम्ही आत्याच्या घरातून निघालोय आणि आता आम्ही जाणार आमच्या घरी संगमेश्वराला. तर आता चाय वगैरे पिऊन झाले मस्तपैकी, झोप वगैरे गेले थंडीमध्ये, म्हणजे आता थोडी ताकद आली. आता भेटूया संगमेश्वरात. मित्रांनो तुम्ही बघू शकता गुरं वगैरे चारायला आलेत माणसं.
माणसं चरवायला, माणसं चरायला, गुरं चरायला.
आता इथून कच्चा रोड चालू होतो आमच्या गावाघरी जायला.
चरायला भेटणार आमच्याकडे भरपूर गवत, ती पाहिजे तेवढं खातात. परत कुठून कसं आहे तो?
आणि असं सुकलेलं नाही हो, हिरवं.
खूप डेंजर रस्ता आहे
आता काजू चालू आहे. हिरवं गवत, दोनशे रस्ता वाढवला रे तो.
हो ना, असं तिथं टर्न मारायला ना, मग तिथं टर्न मारायला जमत नाही ना म्हणून.
हो होय, कुठली गाडी अडकली होती. हे काय वाढवलं इकडे.
साफसफाई केला.
हा इलेक्शन आला होता ना,
हा, मिरगलवाल्यांचं मत किती, 100 मत जातात ना.
हे बघ, हे साफसफाई केलं तरी म्हटलं एवढं कसं काय केलंय बाबा, सर्व टाकलं, एवढं खड्डं होतं सर्व.
मित्रांनो. तुम्ही बघू शकता पोचलोय मी माझ्या गावी मिरगलवाडीत. आणि हे आहे ते आमच्या काकांचं घर आहे. आणि इथं आम्ही टॅक्सी उभी केली आणि त्याच्या वरचं घर आमचं आहे. तुम्ही शकता बघू शकता बछडा किती सुंदर आहे. ए ऐ सो या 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 या, खूप भारी आहे, बघा शकता.
आता मी माझं घर दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. मित्रांनो, तुम्हाला जे पुढचं घर दिसतंय ते आहे आमचं घर, म्हणजे आमचं म्हणजे माझंच घर, माझंच घर म्हणजे आमच्या काकांचं वगैरे सर्वांचं.
तर पुढे भेटूया.
बघू शकता बाग वगैरे. आता म्हणजे कसं इथं शेती नाही करत ना, म्हणून गवत वगैरे झालंय खूप. खूप मोठं घर आहे, मज्जा येते. लहानपण म्हणजे इथंच गेलंय, लहानपण नाही, मे महिन्यात वगैरे आम्ही इथंच यायचो गावी. बघू शकता तुम्ही, ही समोर घरासमोर बाग आहे झाडांची वगैरे, सॉरी नारळीची वगैरे, केळीची बाग आहे, हुंबर आहे इथे. हे एवढं असं मोठं घर आहे, घरासमोर पडवी वगैरे व्यवस्थित. हे आमच्या काकांचं आहे, दोन काकांचं, कोंबडी वगैरे इथे असते. आणि आता तुम्हाला मी घर दाखवतो. तुळस वगैरे बघा एकदम व्यवस्थित आहे. आणि तो गेट आहे पुढे जो दिसतो तो गेट आहे. जास्वंद वगैरे सर्व आहे मित्रांनो. गावची मजाच वेगळी असते. नारळ बिरळ काजू आंबे सर्व आहे. आता घरात जाऊया.
ह्या वस्तूंना पाणी लागलं तर
बघू शकता मित्रांनो घर. ह्या घरात गणपती बसतो मधी. आणि हे आमचे आबा. बघा तुम्ही मित्रांनो, हे घर आहे, गावाकडचं घर, देवखोली
काय दाखवतोय काय?
आणि हे किचन.
जाळायला लागले. हे बघ, जाळायला लागले.
ह्याला पेटरा बोलतात मित्रांनो, जर तुम्हाला माहीत नसेल तर. आधीच्या काळी त्याच्यात स्टोरेज म्हणजे स्टोरेजचा प्रकार आहे हा एक. आणि ही चूल, अजून एक बाहेर चूल आहे पाठीमागे. बघू शकता मित्रांनो गावची चूल आणि गावचं घर, पाठची मोरी. खूप भारी वाटतं मित्रांनो गावाला आल्यावर. आता हे सर्व पॅक करून घेतलं, कारण का आता ह्या रूममध्ये जास्त आमच्या आजूबाजूला राहतात, बाकी कोण राहत नाही. आम्ही येतो तेव्हा साफसफाई करतो आणि राहतो.
तर कसं वाटलं घर? अजून दोन घर आहेत. ही मधली खोली आहे, तशीच आहे, सेम आहे आणि तिकडचे पण सेम असेच आहेत. तर आता पुढे भेटूया, बघूया काय होतं.
तर मित्रांनो, तुम्ही घर बघितलंच आहे आमचं आता. आणि आता मी आहे पाडगावात आणि आता माझी जरा परीक्षा चालू आहे, तर म्हणून हा व्हिडिओ लेट होतोय. म्हणजे 5 तारखेला व्हिडिओ चालू केला आहे मी आणि आज तारीख 8 आहे, तरी अजून एक दिवस तरी जाईल, 1-2 दिवस जातील व्हिडिओ यायला. तर तुम्ही तेवढं जरा समजून घ्या. आणि व्हिडिओ म्हणजे तुम्हाला मी घर वगैरे दाखवलं आणि विहीर वगैरे दाखवायला भेटली नाही, कारण का लगेचच मी इथं आलो पाडगावात आणि बाकी काय नाही एवढं. तर आता मी इथं पण व्हिडिओ बनवीनच, ते पण तुम्हाला येतीलच आणि बघू आता कसं काय ते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना सबस्क्राईब करा सांगूया. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.